वॉर्ड क्रमांक बत्तीसचा भारतीय जनता पार्टी पदाधिकारी पदनियुक्ती सोहळा व हळदी कुंकू समारंभ सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थिती भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम मंडळ अध्यक्ष वरुण दादा पाटील, भाजप महिला आघाडी कल्याण शहर अध्यक्ष वैशालीताई पाटील, भाजप ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक दिनेश दादा तावडे, भाजप माजी परिवहन सदस्य महेश दादा जोशी, भाजप ज्येष्ठ नेते व कल्याण शहर उपाध्यक्ष हेमंत काका परांजपे, कल्याण शहर सरचिटणीस रितेश दादा फडके, भाजप शहर सरचिटणीस राजेंद्र चव्हाण, कोनगाव उपसरपंच संजय दादा कराळे, ठाणकरपाडा वॉर्ड अध्यक्ष संदीप दादा जाधव, बेतुकरपाडा कार्यकर्ते उमेद दादा चौधरी आदी शहर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी वॉर्ड क्रमांक बत्तीस महिला आघाडी अध्यक्ष लताताई पालवे, महेश केळकर, महेंद्र मुसळे, माधव आव्हाड, मंदार संत, श्रीराम जोशी, अनंत एकबोटे, अमोल जोशी, ऋषिकेश श्रोत्री कार्यकर्ते व सहकाऱ्यांनी मेहनत घेतली. यावेळी पंचेचाळीस महिला पदाधिकारी व सोळा पुरुष पदाधिकारी यांची कार्यकारिणीत निवड करण्यात आली. शुभांगी खरे, गायत्री लवंगडे, नीता याडगीकर, भारती सहस्रबुद्धे, सरिता सुळे, सीमा महाडिक, सीमा मेहेंदळे, विद्या पालकर, वर्षा मुसळे, गायत्री धांडे मानकामे, रुपाली मुसळे इत्यादी अनेक महिलांना या प्रसंगी पदे देण्यात आली. कार्यक्रमात तीनशे पासष्ट महिलांनी सहभाग घेतला. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी हळदी कुंकू समारंभात आपली उपस्थिती लावली. यात विशेष बाब म्हणजे काही कार्यकर्त्यांनी स्वतःहून सुहासदादा व लताताई तुमच्यासोबत भाजप पक्षात पक्ष संघटनेचे काम करायचे आहे अशी इच्छा व्यक्त केली. सुहासदादा व लताताईंनी या कमिटीला स्थान दिले आहे. याचा लाभ भाजप पक्ष संघटना वाढीसाठी नक्कीच होईल. लता बाळकृष्ण पालवे, भाजप महिला आघाडी अध्यक्ष, वॉर्ड क्रमांक बत्तीस, सिद्धेश्वर आळी येथे आलेल्या सर्वांचे आभार मानले.
ताई बघा इकडे ताई, एक मिनिट ना. मावशी इकडे बघा.
हो.
तर काय सांगणार आहे आज आपण अ, पदनियुक्त्या करण्यात आल्या इथे आणि अ, महिलांसाठी खास हळदी कुंकाचं आयोजनही करण्यात आलं होतं इथे.
भारतीय जनता पार्टी देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं पण महाराष्ट्रामध्ये तसंच देशभरात भारतीय जनता पार्टीचं काम आहे आणि महिला सक्षमीकरण हे सुरू आहे आणि दरवर्षी आमच्या वॉर्डाचा हळदी समारंभ हा तो होत असतो. मागच्या वर्षी आमचे वॉर्डाचे अध्यक्ष महेशजी केळकर हे होते, ते पण सक्रियपणे काम करत होते आणि त्यांनी आता एक वर्ष तो कार्यक्रम राबवला. त्याचंच पुढे आता माझ्यावर जबाबदारी आली होती अध्यक्ष म्हणून मी ते सगळ्यांना घेऊन आपण तो हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. आणि यावेळेस आपल्या वॉर्डाची कमिटी जी होती ती करायची बाकी होती. आणि या कमिटीचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं की वॉर्डातले बरेचसे पुरुष मंडळी आणि महिला मंडळी स्वतःहून मला आणि आमच्या महिला आघाडीचे अध्यक्ष आहेत लता पालवे यांना स्वतःहून फोन करून सांगितलं की आम्हाला पक्षामध्ये सक्रियपणे तुमच्यासोबत काम करायचं. आणि भारतीय जनता पार्टी पक्ष हा सगळ्यांचा भलं विचार करणारा आहे, सगळ्यांना सोबत घेऊन हा सबका साथ सबका विकास असं भाजपाचं ब्रीद वाक्य आहे. त्याप्रमाणे आता ही जी कमिटी झालेली आहे ते सगळ्यांना सोबत घेऊन मी सगळ्यांना सोबत घेऊन काम करेल आणि सगळेच सक्रिय कार्यकर्ते आहेत. प्रत्येक म्हणजे आता याच्यात जे कार्यकर्ते आहेत ते प्रत्येक म्हणजे सोसायटी वाईज त्यांच्या काम करत असतात. आणि हे सगळं आता आमच्या येत्या महापालिका निवडणुकी पाहता आम्हाला या कमिटीचा सगळ्यांचा खूप फायदा आहे.
अ, दादा, काय सांगणार आहे आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी तो?
भारतीय जनता पार्टी कल्याण शहराचे अध्यक्ष वरुणदादा पाटील, तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी आणि नवनिर्वाचित कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच पक्षाचे ज्येष्ठ नेते दिनेश तावडे साहेब, हेमंतकाका परांजपे आणि महेशदादा जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच महिला आघाडी अध्यक्ष वैशाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्हाला नागरिकांनी स्वतःहून पक्षामध्ये प्रवेश केला आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश झालेला आहे. जवळजवळ प पस्तीस ते चाळीस महिलांचा प्रवेश आहे आणि वीस ते पंचवीस पुरुष मंडळी आहेत. युवा कार्यकारिणी आम्ही दोन तीन दिवसात जाहीर करणार आहोत आणि आम्ही यांच्या मार्गदर्शनाने काम करत आहोत. आणि पुढे आमच्या येत्या महापालिकेमध्ये या वॉर्डातनं जास्तीत जास्त मतांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सगळे सक्रियपणे काम करून निवडून देतील आणि जनता आमच्या पाठीशी उभी राहील हे मी आपल्यापुढे आश्वासन देतो.
ताई, बघा इकडे. काय सांगणार आहे, आज आपण आपल्या प्रभागात महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजन केलेले आहे आणि त्याचबरोबर खूप लोकांनी, नागरिकांनी यात अ, पक्षात प्रवेशही केलेला आहे, तर आपण सर्टिफिकेट दिले, तर काय सांगणार आहे?
मी प्रथम वरुणदादा पाटील आणि वैशालीताई पाटील यांचे आभार मानते की त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आज या वॉर्डात काम करू शकले आणि त्यातनं मग मला असं जाणवलं की नाही, आपण पदनियुक्त्या केल्या किंवा कोणाला आपण सहभागी करून घेतलं तर हे काम अजून विस्तृत, पक्षाचं काम खूप छान होईल. त्यासाठी आज मग पदनियुक्त्या कार्यक्रम आणि हळदी कुंकू कार्यक्रम असं दोन्ही कार्यक्रम आम्ही इथे घेतला.
बोला.
या प्रसंगी हेमंतदादा परांजपे, दिनेशजी तावडे आणि महेश जोशी यांचंही सहकार्य लाभलं. तसेच वॉर्ड अध्यक्ष सुहास चौधरी यांनी मोलाचं सहकार्य केलं, म्हणून मी हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात जवळजवळ अडीचशे तीनशे महिलांच्या सहभागाने छान करू शकले. त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार.